नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून काल जो आपण कपाशीच्या फवारणीबद्दल व्हिडिओ टाकलेला होता तर त्याच्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स आल्या होत्या. तर ज्या शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओवर कमेंट्स केल्या होत्या तर त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मी या व्हिडिओमधून देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचे सुद्धा काही प्रश्न असेल तर या व्हिडिओमधून नक्कीच सुटणार आहे. तर सगळ्यात पहिला प्रश्न आहे, इमामेक्टिन प्लस प्रोफेक्स सुपर मिक्स करून चालेल का? तर सर मिक इमामेक्टिनपेक्षा तुम्ही प्रोफेक्स सुपरसोबत येथे तुम्ही निंबोळी अर्क घ्या, तो तुम्ही एक लाखवाला घ्या किंवा दहा हजारवाला घ्या, जबरदस्त रिझल्ट बोंडईवर तुम्हाला मिळणार आहे. मोनोसिल आता घेतले तर चालेल का? सर आता मोनोसिलची स्टेज राहिली नाही, तर तुम्ही मोनोसिल सध्याच घेऊ नका. समोर मी तुम्हाला कीटकनाशक सांगतो ते घ्या. सर प्रोफेक्स सुपर सुपरसोबत कोणते कीटकनाशक घ्यावे? तर प्रोफेक्स सुपरच एक चांगलं कीटकनाशक आहे, म्हणजे प्रोपेनो प्लस सायपरमेथ्रिन त्याच्यामध्ये घटक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही निंबोळी अर्क घ्या, म्हणजे बोंडअळीवर चांगलं नियंत्रण तुम्हाला मिळून जाईल. सर पोलीसऐवजी रोगर किंवा सल्फर प्लस पांढऱ्या माशीसाठी पायरीफॉक्झिपेन घेतलं तर चालेल का? तर सर रोगर आणि सल्फरने सुद्धा किडी कव्हर होते, परंतु सध्या स्टेज राहिली नाही, कारण किडी ह्या जास्त प्रतिकार क्षमता त्याची वाढलेली आहे. तर मी तुम्हाला सांगितल्या कालच्या फवारणीमध्ये ते तुम्ही तेथे वापरू शकता. सर माझा कापूस पिवळा पडला आहे, त्याला पर्याय सांगा. तर बघा, पिवळा कापूस पडलेला आहे तर याला पर्याय असा आहे की पाणी पाणी सुरू होता, कपाशीने जो काही आहे तर मुळ्याची वाढ झाली नाही, तर याच्यामध्ये एक बेस्ट पर्याय म्हणजे ड्रेंचिंग करा एकोणीसशे एकोणीस प्लस ह्युमिकची. त्याचप्रमाणे तुम्ही जर खत देत असेल तर धरती कंपनीचं फास्ट के हे एकरी चार ते आठ किलो तुम्ही येथे वापरू शकता. थ्रिप्ससाठी काय वापरावे? फिप्रोनिल पाच पर्सेंट वापरा, परंतु कपाशीची जर तुमची हाईट अशा प्रकारे असेल, पाहू शकता आपली, हे हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या शेतामधून शूट होत आहे, बघू शकता पात्यांची संख्या बघा, झाडांची क्वालिटी बघा, स्टेज बघू शकता. तर इकडली कपाशी सुद्धा बैलाच्या पायानेही वाकली आहे, बघू शकता. संपूर्ण प्लॉट बघा, एक सारखा प्लॉट आहे. मी तुम्हाला लाईव्हमध्ये समोर दाखवतो, पण चला, कारण पाण्याचे दिवस सुरू आहे, पाणी येईन तर तुमच्या कमेंटचे उत्तर माझे द्यायचं राहील. सर ॲम्प्लिको चांगली आहे की कोराजन चांगली आहे? तर दोन्ही चांगले आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता, काहीच हरकत नाही. खूप छान माहिती मिळाली आहे साहेब, धन्यवाद. टाटा बहार घ्यायचे का? सर गरज नाही, आता गरज नाही. सर मी फळफांदी काढली आहे, माझ्या कपाशीला तीस बोंडे आहे. गळफांदी काढली आहे, माझ्या कपाशीला तीस बोंडे आहे. फवारणी सांगा. नेवासा कदम, नेवासा इथून कमेंट्स आली आहे. तर तुमची तीस बोंड्याची कपाशी आहे, कालचाच व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यावर पद्धतशीर समजून सांगितलं आहे, ते तुम्ही पहा. म्हणजे पोलीस घ्या, पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन घ्या, बायोस्टिम्युलंट घ्या, विद्राव्य खत घ्या, बुरशीनाशक घ्या, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये टाकलेली आहे. आपले आमच्याकडे कंटिन्यूमध्ये रेन सुरू आहे, पाणी सुरू आहे, तर काहीच प्रॉब्लेम नाही. अमावस्यानंतर पाच दिवसानंतर, म्हणजे अमावस्याच्या नंतर पाच दिवसापर्यंत तुम्ही फवारणी करू शकता. कपाशीवर थ्रिप्सचे प्रमाण जास्त आहे सर, कपाशीचे पाने लाल पडत आहे. तर पाने लाल पडणे म्हणजे ही जी कड आहे, कडा आहे, ही जी कडा आहे तर ही लाल पडण्यामध्ये काय होतं की तुड तुडतुड्याचा प्रादुर्भाव जास्त होतो. बघा आपल्या याच्यावर काहीच नाही, सगळं क्लिअर आहे, कारण नियोजन आपलं व्यवस्थित आहे. तुम्हाला येणारे व्हिडिओ आपल्या प्लॉटमधूनच लाईव्हमध्ये मी दाखवणार आहे. तर तुमची जर कपाशी मोठी असेल तर पोलीस घ्या आठ ग्रॅम, लहान असेल तर अपाची घ्या किंवा लान्सर गोल्ड घेतलं तर त्याच्यामध्ये मावा तुडतुडा तुमचा कव्हर होऊन जाणार. ऐंशी दिवसाची कपाशी आहे, कोणती फवारणी करावी? कालचा व्हिडिओ त्याच्यावरच टाकलेला आहे. बायो बायोटा जमेल का? आता सध्याच गरज नाही. सर आमची कपाशी चार फूट झालेली आहे, सत्तर दिवसात चमत्कार घ्यावे का? चार फूट चमत्कार चालते, पंधरा ते वीस एम एल घेऊ शकता पंधरा लिटर पाण्यासाठी. एकदम पण वाढ थांबणार नाही आणि जास्त पण वाढ होणार नाही, पद्धतशीर स्टेबल वाढ राहील. एक फुटाची कपाशी आहे तर ह्या क्वेश्चन नॉर्मल आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे दिवस खूप वाईट आहे म्हणतात. तर सर तर सर तुमचं बरोबर आहे, यावर्षी दिवस खूपच वाईट आहे शेतकऱ्यांचे, कारण वीस ते बावीस दिवस एवढा एवढी झड कुठेच लागली नव्हती. यावर्षी झड लागली, त्याच्यामुळे आपल्या स्वतःच्या शेतामधलीच कपाशी चिबडलेली होती. तर तुम्ही थोडीशी काळजी घ्या. खत देत असेल तर धरती कंपनीचा फास्ट के आठ किलो टाका, चांगला रिझल्ट त्याचा यावर्षी शेतकऱ्यांना मिळत आहे. सर कपाशीला ऐंशी दिवस पूर्ण झाले, दहा बारा बोंडे लागले आहे, पोलीस मारले तर चालेल का? ही कमेंट्स केली आहे निलेश डालविन यांनी. तर हो सर, पोलीस चालते. याच्यासोबत पायरी फॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन घटक सांगण्यापेक्षा एस एल आर मारा किंवा मग रॉनफेन मारा. डायफेन्थ्रॉन वीस टक्के एस जी याचा वापर केला आहे, कपाशीत कोणकोणते कीड नियंत्रण होईल? डायफेन्थ्रॉन डायफेन्थ्रॉनमध्ये तुमचं होणार जवळपास पांढरी माशी उडणारी आणि पायरी फॉक्झिफेनमध्ये होते अंडी कवर. रॉनफेन प्लस प्रोपेक्स सुपर चालेल का? चालेल सर. संदीप भाऊ पाटील यांनी कमेंट्स केली आहे, छान छान कमेंट्स आहे तुमची. Okay sir. Spray घेतल्यावर अंडे खराब होतात का? प्रताप पाटील यांनी कमेंट्स केली आहे. तर स्प्रे घेतल्यावर अंडे खराब होतात बरोबर आहे, परंतु अमावस्यानंतर मारा, म्हणजे तुम्ही पतंगनी घातलेली अंडी जे काही पात्यावर अंडी घालणार तर ही अंडी तिथे कव्हर होणार. पाहू शकता सिरीज पहा पात्यांची, याच्या याच्यातून समजा गळली तरी पण सिरीज आपल्याला सिरीज पाहिजे. मी याच्यावर जास्त लक्ष देत असतो, कारण शेतकऱ्यांना पण आपण सांगतो त्याच्यापेक्षा उत्पादन घेऊन दाखवणं सुद्धा महत्त्वाचं असतं. चला समोर. सर पोळा झाल्यावर फवारणी करायची आहे, प्रोपेक्स सुपर, लिसेंटा, साप, ॲसिटामाप्रीड घेतल्यास चालेल का? स्कॉर्चिंग येणार नाही ना? कृपया मार्गदर्शन करा. दादा डालखेंनी कमेंट्स केली आहे. प्रोपेक्स सुपर बोंडई झाली, लिसेंटा मावा तुडतुडा फुलकेडा झाला, साप पावडर बुरशीनाशक झालं, ॲसिटामाप्राईड पांढरी माशी झाली. झिरो बावन्न चौतीसची झिरो बावन्न चौतीस नका घेऊ, घट कंटेंट जास्त होत आहे. तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करू शकता. चमत्कार सोबत प्रोपेक्स सुपर पेगासेस टिल्ट चालेल का? चमत्कार प्रोपेक्स सुपर वाढ थांबवणे, अळी, पेगासस पांढरी माशी आणि टिल्ट बुरशीनाशक चालेल. सोबत तुम्ही यू पी एलचा अपाचीपेक्षा पोलीस घ्या, कपाशी मोठी असेल तर, लहान असेल तर मग तुम्ही आपलं हे घेऊ शकता, काम त्याला लान्सर गोल्ड घेऊ शकता. याच्यामध्ये म्हणजे मावा तुडतुडा पांढरी माशी कवर होईल, फुलकिडा कवर होणार नाही याच्यामध्ये, लक्षात ठेवा. फुलकिड्यासाठी तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकता.
त्याच्यानंतर रॉनफेननी थ्रिप्स कंट्रोल होईल का? थ्रिप्सचा जास्त प्रादुर्भाव आहे. रॉनफेननी थ्रिप्स कव्हर होतं पण तेवढ्या प्रमाणामध्ये होत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला पोलिसच घ्यावं लागेल. कारण मी पोलीस यासाठी सांगतो की फिप्रोनिल चाळीस पर्सेंट आणि इमिडाक्लोप्रिड चाळीस पर्सेंट हाही घटक आहे, पूर्ण मोकळून जातं. रवींद्र भाऊ कानपेंनी कमेंट्स केली, Profex super plus police plus Dhanjan gold. Sir Dhanjan गोल्डबद्दल माहीत नाही, प्रोफेक्स सुपर आणि पोलीस मावा तुडतुडा फुलकिडा आणि बोंडळी कव्हर होऊन जाणार. त्याच्यानंतर प्रोफेक्स सुपर हारू माणिक ब्लू कॉपर चमत्कार, प्रोफेक्स सुपर बोंडळी हारू बुरशी माणिक पांढरी माशी ब्लू कॉपर बुरशीनाशक चमत्कार वाढ थांबवणे, चालेल मिक्स करेल तर चालेल. पोलीस चमत्कार Profex super boron, Profex super चमत्कार बोरॉन. सर बोरॉन याच्यातून कॅन्सल करजा कारण चमत्कार आहे. प्रोफेक्स सुपर पोलीस चालून जाईल. झिरो बावन्न चौतीस नका घेऊ. निंबोळी अर्क दहा हजार पी पी एम घेतला चालेल का? चालेल. ही कमेंट्स केली आहे भागत बोर्डेनी. धन्यवाद सर, चांगली कमेंट्स होती. धन्यवाद सर तुमचा धन्यवाद. माझी कपाशी नव्वद दिवसाची आहे, वाढ खाय काही तेवढी झाली नाही, पाते येत आहे तरी पण म्हणावं तसं कापूस वाढत नाही आहे, पातेसुद्धा येतील, फांद्याची वाढ काय करावं? तर ही कमेंट्स आहे दिवाकर खाडे यांनी केली आहे. तर सर तुम्ही नव्वद दिवसाची कपाशी आहे, जास्त पाते लागण्यासाठी बारा एकसष्ट झिरोची फवारणी करा, त्याच्यासोबत तुम्ही एक बायोस्टिम्युलंट घ्या, एक बुरशीनाशक घ्या आणि कीटकनाशक मी सांगितले ते घ्या, कपाशीची वाढ असेल तर. सर नव्वद दिवसाचा प्लॉट आहे, ही कमेंट्स आहे बाला बालासाहेब गाडे यांची. सर नव्वद दिवसाचा प्लॉट आहे, आता बोंडळीसाठी प्रोपेक्स सुपर चालेल का? टॉनिक झिरो झिरो पन्नास एकत्र चालेल का? सर नव्वद दिवसाचा प्लॉट आहे म्हणजे तुमची स्टेज मोठी आहे, कपाशी पण चार साडेचार फुटाची असणार. तर सांगितलंस पोलीस एस एल आर किंवा रॉनफेन आणि सोबत एक बायोस्टिम्युलंट घ्या, बुरशीनाशक घ्या चांगलं आणि स्टिकर पाणी जर असेल तर. ओके सर कपाशी साठ दिवसाची आहे, कोणती फवारणी करू? तर साठ दिवसाची कपाशी आहे म्हणजे जवळपास नाही आपली मोठी आहे, तर ही स्टेज असू शकते म्हणजे एवढी म्हणजे अडीच फुटापर्यंत. तर त्याच्यामध्ये तुम्ही यू पी एल कंपनीचं अपाची या मावा तुडतुडा फुलकिडा पांढरी माशी कव्हर होऊन जाणार. बोंडअळीच्या नियंत्रणासाठी प्रोपेक्स सुपर सो सोबत तुम्ही जर प्रोपेक्स सुपर सिंगल घेतलं तरी चालेल, प्रॉब्लेम नाही. तर प्रोपेक्स सुपर सोबत जर घ्यायचं असेल तर निंबोळी अर्क घ्या, बायोस्टिम्युलंट घ्या, हे दोन झालं म्हणजे त्याच्यामध्ये धरती कंपनीचं अग्रेसर गोल्ड जर भेटलं तर जबरदस्त रिझल्ट येत आहे. सर कपाशी पिऊ कपाशी पिकावर पोळा अमावस्या फवारणी डेलिकेट सोबत बारा एकसष्ट. सर डेलिकेट कपाशीवर नका घेऊ एवढं महाग, खर्च नका वाढवू, नका घेऊ, नो डेलिकेट नका घेऊ. कमेंट्स केली आहे बालू मुसाले यांनी. सर नका घेऊ. सर माहिती खूप छान दिली त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद सर तुमचे. टाटा बहार प्रोपेक सुपर <clears throat> Tata बहार प्रोपेक सोप सुपरसोबत बुरशीनाशक म्हणजेच यम पंचेचाळीस प्लस रॉनफेन. टाटा बहार गरज नाही, तुमची इच्छा. प्रोपेक सुपर बुरशीनाशक एम पंचेचाळीस चालेल, रॉनफेन चालेल. ओके सर, चालून जाईल. याच्यामध्ये एखादी पाव पाऊस असेल तर स्टिकर टाका आणि एक बायोस्टिम्युलंट टाका, ज्याच्या की धरती कंपनीचं अग्रेसर गोल्ड पण चांगला आहे. चौथी फवारणीमध्ये पोलो प्रोपेक सुपर गायत्री, चौथी फवारणीमध्ये पोलो पांढरी माशी कवर होईल, गायत्री परफेक्ट वाढ पण प्लस पात्या काढेल. झिरो बावन्न चौतीस झिरो बावन्न चालून जाईल एवढं. सर लान्सर गोल्डने पांढरी माशी थ्रिप्स मावा तुडतुडा जातील का? तर बघा चांगला क्वेश्चन आला आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये डाऊट असेल की सर लान्सर गोल्डने पांढरी माशी मावा जाते का? तर बघा लान्सर गोल्डने मावा तुडतुडा जातं, पांढऱ्या माशीसाठी वेगळं वापरावं लागेल, थ्रिप्ससाठी वेगळं वापरावं लागेल, फक्त त्याच्यात मावा तुडतुडा कव्हर होणार. कॉम्बिनेशन चालेल का? एक रॉनफेन टाकलं, प्रोपेक सुपर टाकलं, अँट्राकॉल टाकलं, बोरॉन टाकलं, झिरो बावन्न चौतीस टाकलं. झिरो बावन्न चौतीस काढून टाका, तेवढं काही औषधाचा रिझल्ट थोडा डाऊन करू शकते. तर झिरो बावन्न चौतीस काढा, बोरॉन घ्या, अँट्राकॉल घ्या, प्रोपेक सुपर रॉनफेन चालून जाईल. ओके डन. तुमचं ही कमेंट्स केली आहे, नाव नाही त्यांचं, युजर असं काहीतरी लिहून आहे. पंच्याऐंशी दिवसाची कपाशी आहे, कोणती फवारणी केली करावी? कालच व्हिडिओ टाकलेला रात्रीचा, त्याच्यामध्ये सांगितलं आहे. सिजंटा एक्टारा प्रोपेक सुपर मिक्स करू का? सिजंटा एक्टारा प्रोपेक सुपर, प्रोपेक सुपरची गरज नाही सर. प्रोपेक सुपरसोबत तुम्ही निंबोळी टाका, रिझल्ट चांगला येत आहे. नॅनो डी ए पी घेतलं तर चालेल का? चालेल, कशात पण वापरू शकता, परंतु औषध फाटते त्याच्यामुळे चेक करून घ्यायचा. सर प्रोफेक्स सुपरने पातीगळ होते का? सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन कुणी केला आहे? आकाश सोनवणे यांनी. प्रोपेक सुपर मारल्याने पातीगळ होते का? तर सर पातीगळ होते आणि नाही पण होत. सर आता तुम्ही काय म्हणाले, होते नाही होत? तर बघा प्रमाण तीस एम एलच्या वर झालं तर पातीगळ होऊ शकतं, स्कॉर्चिंग येतं. परंतु तुम्हाला जर योग्य प्रमाण घेतलं तर एका पंपाला पंधरा लिटरसाठी तीस एम एल घ्या, नाही होणार. त्याच्यानंतर खूप छान माहिती सर, धन्यवाद. प्रोपेक सुपर रॉनफेन बोरॉन बायो तीनशे तीन, प्रोपेक सुपर बोरॉन बायो तीनशे तीन चालेल, कॉम्बिनेशन चांगला आहे. मी बावीस चोवीसला फवारणी केली, पोळ्याला घेतली तर चालेल का? बावीस तेवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस, आठ नऊ दिवस, नऊ ते पाच चालून जाईल सर, घेऊ शकता. सर बायोविटा एक्स कसं आहे? न बोलण्यातलं बरं, वापरू शकता. हरू बुरशीनाशक कोणते कीटकनाशक आणि टॉनिक वापरू शकतो ते सविस्तर सांगावे. हरू बुरशीनाशक, हरू म्हणजे याच्यामध्ये आहे तुमचं टेबुकोनाझॉल प्लस सल्फर बुरशीनाशकाचं काम करेल, कीटकनाशक प्रोपेक सुपर सोबत निंबोळी घेऊ शकता आणि टॉनिक वापरायचं असेल जास्त पात्या लागण्यासाठी तर अग्रेसर गोल्ड वापरू शकता, पंधरा एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी जबरदस्त रिझल्ट आहे. ट्रॅक्टर ब्रँडचे इनकाउंटरने मामले आहे बताओ, मामले में बताओ सर, पता नहीं मेरे को सर, ट्रॅक्टर ब्रँड का. सर माझी कपाशी सरळ वाढ होत आहे, फांद्या पाते नाही, कोणती औषधाची फवारणी करू? माझी पात काय लखनगिरी यांनी कमेंट्स केली, चांगली कमेंट्स आहे. भरपूर शेतकऱ्यांची कपाशी सरळ सरळ वाढत आहे, तर त्याच्यावर फांद्या पाते नाही, कोणती फवारणी करावी? क्वेश्चन चांगला आहे. पात्या खत देत असेल तर धरती कंपनीचं तुम्ही जे फास्ट कॅ हे टाकू शकता, त्याच्यासोबत वसुंधरा टाका, डी ए पी टाका, थोडं पोटॅश टाका, एकरी पंचवीस किलो पोटॅश, दोन बॅग डी ए पी, दहा किलो वसुंधरा आणि आठ किलो फास्ट के. याच्यामुळे तुमचं फ्लॉवरिंग स्टेज वाढून जाईल. फवारणीमध्ये तुम्ही बारा एकसष्ट झिरोची फवारणी करा, चांगला रिझल्ट मिळेल. सर चमत्कारमधून फ्लॉवरिंग स्पेशल, चमत्कार सर चमत्कार मदन फ्लॉवरिंग स्पेशल कीटकनाशक कापूस पिकात चालेल का? सर मदन फ्लॉवरिंग स्पेशल मला माहीत नाही, मदन फ्लॉवरिंग मला माहीत नाही. कीटकनाशक आणि चमत्कार चालेल. तिसरी फवारणी उलाला टाटा बहार चालेल का? टाटा बहारची सध्याच काही तेवढा विषय नाही, उलाला मारू शकता, चांगला रिझल्ट आहे. प्रोपेक सुपर सोबत आसाटामा प्राईड चालेल का? चालते. सर चौथी फवारणी कोणती घेऊ पराठीसाठी? कालच व्हिडिओ टाकल्या रात्रीचा, पाहू शकता. सर उडीद पिकाविषयी माहिती सांगा, मी फेब्रुवारी महिन्यात सर उडीद त्याच्यानंतरची कमेंट्स आहे. सर उडीद पिकासाठी माहिती सांगा, मी फेब्रुवारी महिन्यापासून दुसरे तिसरे मूंग दुसरे तिसरे सलग उडीद पीक घेत आहे, तिसरे पीक पंधरा ऑगस्टला पेरले आहे, त्यासाठी टॉनिक कोणते चांगले आहे? तर याच्यामध्ये टॉनिक यनांसाठी डिफेन्सची फवारणी करा, फुटवे प्लस मुळ्यांची वाढ चांगली होणार. इफिकॉन बोरॉन बूस्ट नेवलेस्ट क्रिस्टल स्प्लेंडर नाही, प्रोडक्टबद्दलच माहिती नाही, न बोललेलं बरं. सर मी तिसरी फवारणी रॉनफेन बायो डॉट बायोविटा एक्स आहे, साप बारा एकसष्ट रॉनफेन बायोविटा एक्स साप चालेल सर, नो प्रॉब्लेम. चौथी फवारणी काय आहे याच्यात? रॉनफेन प्लस प्रोपेर सुपर साप, रॉनफेन प्रोफेक सुपर साप पावडर चालेल सर, नो प्रॉब्लेम. ही कमेंट्स केली आहे हिंदवे काय काय आहे का ते त्यांचं नाव, नाव शेतकरी बरोबर जरा लिहून पाठवत नाही त्याच्यामुळे होतं. सर पाते लागण्यासाठी कोणते औषध वापरावे, कोणते औषध चांगले आहे? बायोस्टिम्युलंट वापरा, बारा एकशे झिरो वापरा. याच्यामध्ये धरती कंपनीचं अग्रेसोल गोल्ड घेऊ शकता, झकास घेऊ शकता, झेप घेऊ शकता, भरपूर सारे आहे. आता तुम्ही वापरा, तुम्हाला कोणते आहे. माझे कापूस तेरा जूनची लागवड आहे, मी आता फवारणीसाठी प्रोफेक्स सुपर लान्सर गोल्ड बोरॉन बारा झिरो वन चौतीस घेतले तर चालेल का? चालते सर. अमावस्याच्या वेळी उलाला वापरलं तर चालेल का? अमावस्याच्या दिवशी चालेल ना, आपल्याला काय, फक्त बोंडीसाठी आपण मेजर मारत आहे ना, उलालामध्ये तर तुमची कव्हर होणारच आहे. उलालामध्ये मावा तुडतुडा पांढरी माशी कव्हर होईल, फुलकिड्यासाठी एक टाकून द्या मोकळं.
सर ग्लायसेलनी कपाशी खराब झाली, काय करावं? बेकार परिस्थिती आहे. याच्यामध्ये तुम्ही एकोणीस एकोणवीसची ड्रेंचिंग करा, सोबत एक ह्युमिक ॲसिडसुद्धा घ्या, कपाशी हिरवी गाढ पडून राहील. त्याच्यानंतर जास्तच जर खराब झालेली असेल तर जास्त लवकर रिकवर होणार नाही. परंतु असा प्रश्न जर किंवा अशी बर परिस्थिती शेतकऱ्यांना आली की गलतीने ग्लायफोसेट वा मारल्या गेलं, सगळ्यात प्रथम शुद्ध पाणी घेऊन झाड धुवून टाका. भाऊ तुम्ही जे व्हिडिओ टाकतात ते पाहण्याचा आनंद वेगळाच आहे. सर धन्यवाद तुमची <laughs> अपेक्षा. सर काय करता आता, शेतकऱ्यांना आज शेतकऱ्यांच्या भाषेत माहिती द्यावं लागते. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद सर. उलाला मारले तर चालेल का? दुसरी फवारणी चालेल सर. सोबत थ्रिप्स जर असेल तर तुम्ही कीटकनाशक टाकू शकता, फिप्रोनिल आणि एक बोंडईसाठी वापरून घ्या. इमामेक्टिन आणि प्रोपेक्स सुपर तेरा झिरो पंचेचाळीस चालेल सर. इमामेक्टिनच्या बदली तुम्ही निंबोळी घेऊ शकता. सर माझी कपाशी अठ्ठा ऐंशी दिवसाची झाली आहे, आतापर्यंत दोन फवारणी झाली आहे, आतापर्यंत जवळजवळ सहा फुटाची हाईट आहे. सर हाईट थांबवा, चमत्कार मारा त्याच्यावर. मी कपाशीला रॉनपिनची फवारणी केली, कपाशी फाट कपाशीचे पाने फाटल्यासारखे दिसतात. सर प्रमाण योग्य घ्या, तीस एम एलचा डोज आहे. पोळा फवारणी सांगितली कालच. कपाशी कोकडा आहे, चकाकी नाही, अमावस्येची फवारणी सांगा. कालचा सहा वाजताचा व्हिडिओ पहा किंवा या व्हिडिओच्या खालीसुद्धा त्याची कमेंट्स लिंक बी देणार आहे. सर आज बा सर आज मी बायो तीनशे तीन प्रोपेक्स सुपर चमत्कार बोरॉनचे कॉम्बिनेशन फवारले, दुसरी फवारणी सांगा. ठीक आहे, बाकी तुम्ही आपली व्हिडिओ पाहू शकता. बायो तीनशे तीन सोबत लान्सर गोल्ड प्रोपेक्स सुपर साफ पावडर घेतले तर चालते. भाऊ प्रोफेक्स सुपर पोलो टाटा बहार बोरॉन बायो तीनशे तीन प्रोपेक्स सुपर पोलो बोंडळी पांढरी माशी बोरॉन. सर याच्यामध्ये तुम्हाला मावा तुडतुड्यासाठी लान्सर गोल्ड घ्यावं लागेल, कारण मग तुम्ही याच्यात औषध नाही वापरलं. धरती कंपनीचे वसुंधरा खताची दहा किलोची मायक्रोन्यूटची बॅग किती आहे? सर भेटून जाईल तुम्हाला साडेआठशे नऊशे रुपयापर्यंत. आता तुमच्या दुकानदारानुसार ओळखीनुसार कमी जास्त होऊन जाणार. आता किंमत मी जे सांगितली हेच किंमत पकडून राहू नका, कमी पण होऊ शकते जास्त पण होऊ शकते. मी एक अंदाज तुम्हाला दिलेला आहे. खूप चांगली माहिती आहे भाऊ, धन्यवाद सर. सर कपाशीवर लाल्या दिसायला लागला, सहा जूनची लागवड आहे, थोड्या प्रमाणामध्ये उपाय सुचवा. कपाशीला खत व्यवस्थापन करत असताना एकरी पंचवीस किलो मॅग्नेशियम टाकायचं, डी ए पी टाकायची, पोटॅश टाकायचं आणि त्याच्यामध्ये युरिया टाकायचं काम नाही, कारण डी ए पीमध्ये युरिया दिलेला आहे, एकदम वाढ करून फायदा नाही. मॅग्नेशियम टाका, बऱ्यापैकी कव्हर होऊन जाणार. आणि कपाशीचे पाणी लाल पडण्यामागचं कारण असं राहते की आपण खत देतो, कपाशीची जेवढी कॅपॅसिटी आहे, जेवढी क्षमता आहे, पटापट पात्या पकडून घेते, पोचणार कसं, याच्यामुळे होतं. रॉकेटमध्ये प्रोपेक्स सुपरचे घटक आहे, चालेल, नो प्रॉब्लेम. सर खूप भारी माहिती देता तुम्ही, धन्यवाद सर. विकास भाऊ कदम यांनी कमेंट्स केली, धन्यवाद सर. त्याच्यानंतरची कमेंट्स आहे, सर तुम्ही माझ्या कंपनीबद्दल जाहिरात दिली. सर तो विषय नाही आपला. भाऊ उलालासोबत प्रोपेक्स सुपर चालेल का? चालते. रॉनफेन तिसऱ्या फवारणीमध्ये वापरलं होतं, आता पुढच्या फवारणीत का वापरायचं? रॉनफेनच वापरा, नाही तर मग एस एल आर वापरा. टील वापरले आहे चालेल का? चालते सर, काही प्रॉब्लेम नाही. कळी अवस्थेमध्ये कोणती फवारणी करावी? सोयाबीनवरचा व्हिडिओ टाकलेला आहे. बाकी तर शेतकऱ्यांच्या कमेंट्स याच्यावरच्या झालेल्या आहे. आता मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये फेसबुकच्या कमेंट टाकणार आहे, जे शेतकरी आपले फेसबुकवर व्हिडिओ पाहत असतील. तुम्हाला तुम्हाला अन्य काही प्रश्न याच्या व्यतिरिक्त असेल तर मला या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा. मी तुम्हाला हेच कमेंट्स वाचून पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. आता मी आजपासून असंच ठरवलं आहे, आपण शेतकऱ्यांना सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न येऊ द्यायचे आणि नंतर मग आपण त्यांना उत्तर द्यायचं. तर तीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे किंवा दिलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, ज्यांना समजला नसेल त्यांनी डबल पहा. तर उद्यापासून तुम्हाला जर प्रश्न असेल तर मला कमेंट करत चला, कारण आजपासून मी व्हिडिओ फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नावरच बनवणार आहे. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांबरोबर शेअर करून तुमचे काही अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.